नमस्कार. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सायंकाळच्या मार्केटचे अपडेट घेण्यासाठी. आर टी ओला आहोत आपण आणि टमाट्याला चांगले उचल आहे. माऊली, काय परिस्थिती?
चांगले आर्यमानचे बाजार सातशे रुपये आहे आणि पासष्ट बेचाळीसशे चारशे पासून पाच सव्वा पाच पर्यंत आहे.
ओके, धन्यवाद.
आर्यमान क्या है? आर्यमान सातशे.
तर ठीक आहे, बघू बाकीच्या सगळ्या मार्केटचा आढावा, बाकी शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
हो, आम्हाला पण घ्या.
काय परिस्थिती आहे?
हॅलो.
काय काय भाव दिले?
भाव दिला ना पावणे पाच.
कोणती कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
कुठली?
दळवट.
ओके, धुरवडचा माल आहे. ओके.
माणूस नियमानं म्हणते माल मट्टी लावली का जी ती
नमस्कार. हा, काय भाव मागितलाय?
मागत आहे ना पाचशे रुपये.
कोणती व्हरायटी?
जाईन त्याच्यात शब्द मा.
व्हरायटी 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 विचारली.
ये बासष्ट बेचाळीस.
ओके.
अरे आले भाऊ, बोला रे.
काय नाही, काय दिली का?
हा, यांचं काय म्हणणं बोला.
काय हो?
म्हणणं काय आता तुम्ही पहिलं पहिलं मार्केटशी सुधरावं असं.
काय भाव दिली टमाटे? टमाटे काय येईल?
टमाटे चालू आहे रेंज सात साडेसात रुपये.
साडेसातशे रुपये दिले ना.
आर्यमान.
हा.
ओके. आणि या बासष्ट बेचाळीस होय.
बासष्ट बेचाळीस माल पाहून आहे.
ओके. कुठली गाडी?
सिन्नर देशपांडे.
देशवंडी.
युट्यूब वाले काय व्हिडिओ
नमस्कार भाऊ, अण्णा नमस्कार.
काय लावली?
काय भाव झाले मावले?
सातशे रुपये मागत आहे सुभाष आयर.
हां, आर्यमान ना?
अरे मान.
ओके.
हा, यांचे घ्या पहिले.
नाही नाही नाही, आपलं काही नव्हतं.
हायेस्ट काय घेतली आजची?
सातशे रुपये.
ही हायेस्ट आहे. ओके. कुठली आहे माल?
निळवळ.
धुळवडकर आहे. धुळवडकर ना. बाकीच्या बासष्ट बेचाळीस लावली, तुम्ही आर्यमान लावली.
ते पाचशे साडेपाचशे जसं असेल माल पाहून
बाकीच्या बासष्ट बेचाळीस आहे.
आहे ना काही सहाशे.
आहे ना? ते काय गेलंय?
साडेपाचशे सहाशे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
काय भाव?
किती आहे काय भाव?
काय भाव?
फोनवरच राहतो रे काय हमेशा. घेतलं ना.
काय भाव?
हे काय इथं माल झाली फोन. काय भाव रे दादा?
सातशे रुपये दिला.
दिला.
कुठली आहे तांबटे? कुठले?
दुर्वटचे ना.
धुळवडकर आहे काय?
हा.
अरे माणसं ते वक्कल आहे का? ते काय मागितले?
ते सातशे रुपये.
सातशे. आणि हे?
ते मागत आहे साडेचारशे पाचशे रुपये.
ओके.
वेगळे.
आता दिसतात ना हो, चमक वरूनच लक्षात येते का माल कमता कसा आहे.
ओके.
बोल दिया.
काय भाव दिल तांबा?
काहीच नाही, मार्केटचे सुधारणा झाली पाहिजे तेवढं तुम्ही सांगा, व्यापाऱ्यांना सांगा, मार्केट कमिटीला.
सु- सु- सुधारणा म्हणजे काय?
मार्केट कमिटीला सांगा बा,
कमिटीला सांगा.
हां.
रस्ते मार्केट कमिटी कॉन्क्रिटिंग करा.
कॉन्क्रिटीकरण करायचं का? बरं बरं बरं.
थोडा पाऊस झाला तरी अडचण येते.
थोडा पाऊस झाला तरी गाड्या येते.
गाळ होतं ना?
हम्म.
बरं बरं बरं. नाही होईल, पण या जागेत थोडा इश्यू आहे. ती आरक्षित जागा आहे ना, ही ही यूज करते मार्केट कमिटी. इथं मार्केटची जागा नाही आहे, म्हणजे टमाटे मार्केट असा इश्यू आहे. अं, शेतकऱ्यांना सोय पाहिजे, बरोबर आहे, आणि गाळ नाही झाला पाहिजे. जसं पंचवटीत आहे तसं चकाचक मार्केट पाहिजे, बरोबर ना?
इथं पण मार्केट झालं पाहिजे, बरोबर ना.
हां, पण मग ही जागा आहे ना, ही प्रॉपर जागा, हिचा थोडा काहीतरी इश्यू आहे, त्यामुळे प्रॉब्लेम येईल. बरं, बाकी तुमच्या गावाला पाऊस कसा आहे?
आशिया खंडात एक आशिया खंडात एक नंबर मार्केट आहे ना, अख्ख्यात बोगस मार्केट हे नावाजलेलं.
तांबाटे कसे? बरं, आपल्याला कुठं मुक्कामी राहतंय? दहा तासभर तुम्ही मळ्यात सांगा काय आहे तुमच्या.
मुक्कामी राहायचं पण एक एक मिनिट उभं राहायला जागा पाहिजे ना.
हा, तुमच्या मळ्यात काय आहे सांगा. तांब पाऊस आहे का? तांबाट्या कशा काय आहे?
पाऊस जोरात आहे.
इकडे का मुक्कामी राहते? भूक असली तर हा ना, बाजार टिकल का?
माल कमी आहे, टम- टमाटा कमी आहे, माल कमी आहे टमाट्याला. हा,
बाजार टिकल मग.
बाजार टिकायला पाहिजे, पण मग आता बा शेवटी आता काय
उ अशी उघाड असली तर हजार रुपये विकल आठवड्यात.
विकल का?
मग अशी उघाड पाहिजे बरं का.
हा,
या मार्केटचा नका ताण घेऊ. त्यांना भूक जर लागली ना तर ग- गुडघ्यावरल्या गाळात येतील, आणि मार्केट पडली ना तर खाली फरशी बसेल तरी येणार नाही.
याचा नाही विषय. हा हा,
आपला आपल्याला दहा मिनिटं थांबायचंय.
दहा मिनिटं थांबायचं, मग उभं राहिला तर जागा पाहिजे ना दहा मिनिटं.
उभं राहायला जागा पाहिजे, बरोबर ना.
आहे का नाही काही?
आ- आता तुमच्या तालुक्यातलं मार्केट, तुमच्या तुमच्या तालुक्यातलं मार्केट गावात भरवीत आहे.
आता आशिया आशिया खंडात एक नंबर मार्केट आहे ते. कोणत्या तालुक्यात?
कोणचं मार्केट आमचं?
हिवरगाव तिकडे का
ते दोन ठिकाणी
ते प्रायव्हेट आहे ना ते.
कॉन्क्रीट करे?
प्रायव्हेट आहे.
प्रायव्हेट मार्केट आहे.